Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. देवणी पोलीस स्टेशन हद्दीत एका गावात दुसरी वर्गात शिकणाऱ्या एका चिमुकलीवर नराधमाचा अत्याचार, देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. देवणी पोलीस स्टेशन हद्दीत एका गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. 8 वर्षीय मुलींवर नराधमाने अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार 6 जुलै रोज शनिवारी 3 वाजेच्या दरम्यान घडला आहे. या प्रकरणी देवणी पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की देवणी पोलीस स्टेशन हद्दीत एका गावात दुसरी वर्गात शिक्षण घेत असलेल्या 8 वर्षीय अल्पवयीन मुलींवर गावातीलच आरोपी बाळू उर्फ श्रीकांत अप्पाराव डब्बे वय 40 वर्ष या नराधमांनी मुलीस घरी बोलावून बलात्कार केला. सदर पीडित मुलीला वैद्यकीय तपासणीसाठी उदगीर येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. निलंगा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर व देवणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक डोके यांनी दिनांक 6 जुलै 2024 रोजी रात्री उशिरापर्यंत रुग्णालयात तळ ठोकून वैद्यकीय तपासणी करून घेतली. या घटनेतील आरोपींना पोलीस ताब्यात घेतले असून पीडित मुलींच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी बाळू उर्फ श्रीकांत अप्पाराव डब्बे यांच्यावर देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 232 24 क 65 2 भारतीय न्यायसंहिता 2023 सह कलम 4 6 बालकांचे लैंगिक अत्याचार संरक्षण कायद्यानुसार 7 जुलै रोज रविवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक डोके हे करीत आहेत.